मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का तुमच्या मोबाईलच्या स्पेअर पार्टची खरी किंमत किती असते? मित्रांनो, मोबाईल हा प्रत्येकाच्या जीवनात खूप महत्त्वाचा आहे. एखाद्या वेळेस मोबाईल वापरत असताना काही कारणामुळे तो बिघडला तर आपण जवळच्या दुकानात दुरुस्त करण्यासाठी जातो. त्यावेळी दुकानदार आपल्याला मोबाईल रिपेअरिंगसाठी जेवढे पैसे सांगतो तेवढे आपण द्यायला तयार होतो. पण आपल्याला मोबाईलच्या पार्ट्सची खरी किंमत किती असते हे माहीत नसते. या गोष्टीचा फायदा मोबाईल दुकानदार घेतात आणि स्पेअर पार्टची किंमत काही पण सांगतात आणि आपण जास्त विचार न करता मोबाईल दुरुस्त करून घेतो. पण काही वेळेला दुकानदार आपल्याला फसवू पण शकतात. अशा वेळेला मोबाईल लगेच रिपेअरिंगला देण्यापूर्वी त्या मोबाईलच्या स्पेअर पार्टची खरी किंमत किती आहे हे कंपनीच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता. तुमच्या मोबाईलच्या स्पेअर पार्टची खरी किंमत किती आहे हे चेक करण्यासाठी या काही मोबाईल कंपनीचे वेबसाईट लिंक आहेत, यावर जाऊन तुम्ही स्पेअर पार्टची किंमत चेक करू शकता. या सर्व वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून तुम्ही चेक करा. आता आपण सॅमसंग मोबाईलच्या पार्ट्सची किंमत किती आहे ते चेक करून पाहूया. वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलचा मॉडेल नंबर सिलेक्ट करायचा आहे. आता या ठिकाणी तुम्हाला तुमच्या स्मार्टफोनच्या पार्ट्सची खरी किंमत समजेल. यामध्ये मोबाईलच्या स्क्रीनची किंमत, बॅक ग्लासची किंमत, मदरबोर्ड, बॅटरी आणि कॅमेऱ्याची किंमत पाहायला मिळते. बऱ्याचदा फोन रिपेअर करणारे दुकानदार काही पण खर्च सांगतात. अशा वेळी तुम्ही वेबसाईटवरील किमतीचा आधार घेऊन त्यांना किंमत कमी करण्यास सांगू शकता. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा की वेबसाईटवर दिलेली किंमत ही स्पेअर पार्टची किंमत असून त्यामध्ये सर्व्हिस चार्ज किंवा जी एस टी ॲड केलेला नसतो, त्यामुळे तुमचा खर्च थोडा वाढू शकतो. परंतु जर एखादा दुकानदार डिस्प्ले, बॅटरी, मदरबोर्ड, कॅमेरा असे पार्ट्स बदलण्याचे दुप्पट किंवा तिप्पट पैसे मागत असेल तर अशा वेळी तुम्ही सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन मोबाईल रिपेअर करू शकता. कंपनीच्या वेबसाईटवर दाखवण्यात आलेले हे सर्व दर कंपनीच्या सर्व्हिस सेंटरवर लागू असतात. जर सर्व्हिस सेंटरच तुमच्याकडून जास्त पैसे घेत असेल तर तुम्ही वेबसाईटवरील दर दाखवून त्या सर्व्हिस सेंटरमध्ये योग्य किमतीमध्ये तुमचा मोबाईल रिपेअर करून घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.